अरे बाबा, ते दहन करायचंय, फाडायचं नाही. अजून त्याला अजून का अवकाश आहे थोडा.
आज मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातनं प्रेरणा घेऊन आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला त्यांनी स्वतः मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनु हा विषमतेचा जन्मदाता आहे, चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे, स्त्री द्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनूचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणं हे आम्हाला मान्य नाही, मान्य नसेल आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं. ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमीम तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची लीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं, नाहीतर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही. ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी त्याच्या ते मी मनापासून बोलतोय. कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करा.
आव्हाडांना स्टंटबाजी करण्याची नेहमी सवय आहे, त्यामुळे त्यांना कधी कधी भान राहत नाही. त्यांनी आपण पाहिलं की बाबासाहेबांची प्रत असलेली जी काय त्यांनी जे काय फोटो असलेली प्रत जी काय फाडलेली आहे ती कमीत कमी ते तरी त्यांनी बाजूला करायला पाहिजे होतं. ज्यांच्या नावाने तिथं येऊन जे काय दहन करायचं होतं तर त्यांचा कमी फोटोचा तरी मान राखणं गरजेचं होतं असं आम्हाला वाटतंय. म्हणजे यांना स्टंटबाजी करण्यामध्ये उत्साह होता, त्यांचा मान राखण्यामध्ये त्यांना भान नव्हतं. जर त्यांचं ते भान असतं तर त्यांनी त्या फोटोची प्रत फाडली नसती असं आम्हाला म्हणायचं.
नाही.
वस्तुस्थिती आहे, जर तुम्ही इथे येऊन जी काय स्टंटबाजी करायचा प्रयत्न करत होतात आणि जी काय तुमच्याकडनं चूक घडलेली आहे त्या चुकीबद्दल जे काय कार्यकर्ते बौद्ध समाजाचे असतील किंवा अन्य काय आपले कार्यकर्ते असतील यांनी जाऊन त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करतायत आणि तो गुन्हा दाखल होऊ शकतो आणि त्याला मग काय उत्तर द्यायचं ते त्यांनी ठरवायचं आहे. त्यांनी आता पहिल्या फेरीमध्ये जे काही वक्तव्य केलं आणि जे काय ते आम्हाला असं जे काय वाटतंय की केवळ जे काय बाहेरून जे काय आठ दहा गाड्या काय दहा बारा गाड्या घेऊन आले होते ती माणसं होती. तिथे स्थानिक लोक कोण होती आणि काय होती हेही त्यांना सगळ्यांना कळलं. पत्रकार प्रेसवाल्यांनी पण त्याची दखल घेतलेली आहे. त्यामुळे आव्हाडांना किती महत्त्व द्यावं हे आम्हाला वाटतंय. त्यामुळे एवढं काय महत्त्व देण्याचं कारण नाही.